TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुण्यातील मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी पक्षातील प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर पुण्यात मनसेला मोठा धक्का बसलाय. मोरे हे मनसेकडून सलग 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांच्या बेधडक स्टाईलमुळे ते समाज माध्यमांवर प्रसिद्ध आहेत. तसेच कात्रजसह पुणे शहरात मोरेंचा दांडगा जनसंपर्क आहे. सोशल मीडियावर पोस्ट करून त्यांनी आज राजीनामा दिला. राजीनाम्यानंतर वसंत मोरेंनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. तसेच आता परतीचे दोर कापल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. दरम्यान राजीनाम्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही वसंत मोरेंना फोन केला होता. राजीनामा दिल्यानंतर माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, आजपर्यंत माझं करिअर राज ठाकरेंसोबत होतं. मी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होतो, पण पक्षातीलच काही नेत्यांचा मला विरोध होता. ते लोक वरिष्ठांपर्यंत चुकीचा निरोप पाठवत होते. राज ठाकरेंकडे भेटीसाठी वेळ मागितला, पण त्यांची वेळ मिळाली नाही. मनसेची पुण्यातील कार्यकारिणी चुकीच्या हातात असल्याचा आरोप मोरे यांनी केलाय. तर अमित ठाकरे यांच्यासोबतही एक तास याबाबत चर्चा झाली होती, मात्र कुठलाही निर्णय न झाल्यानं आपण हा निर्णय घेतल्याचं मोरेंनी म्हटलं होतं. मोरेंच्या राजीनाम्यानंतर आता ते कुठल्या पक्षात जाणार याची चर्चा होतीये. तर राज ठाकरेंसोबत त्यांचं बोलणं झालं की नाही असाही प्रश्न अनेकांना पडला होता. राजीनाम्यानंतर मला राज ठाकरेंचाही फोन आला होता, पण मी त्यांचा फोन घेतला नाही असं वसंत मोरेंनी म्हटलंय. तर मला अनेक राजकीय पक्षांचे फोन आले असून शिवसेना उबाठा पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनीही फोन केला होता असंही त्यांनी सांगितलंय. तर काँग्रेसचे नेते माजी आमदार मोहन जोशी यांनीही भेट घेऊन पक्षात येण्याची ऑफर दिली होती. दरम्यान वसंत मोरेंचे अद्याप कुठलेही निर्णय झालेले नाहीयेत. मात्र काही दिवसांपूर्वी ते शरद पवार यांना भेटले होते. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षातही त्यांना संधी असून ते तिकडे जाऊ शकतात असेही स्थानिक जाणकारांचं मत आहे. कारण मोरे ज्या भागातून नगरसेवक होते त्या कात्रजचा काही भाग बारामती मतदारसंघात येतो, त्यामुळे याचा लाभ थेट सुप्रिया सुळेंना होऊ शकतो. दरम्यान पुणेकरांनी लढायला सांगितलं तर मी नक्की लढणार. शहरातील नागरिकांसाठी मी लढणार. पुणेकर जे म्हणतील तो मी निर्णय घेणार. शरद पवारांसोबत कोणताही राजकीय चर्चा झाली नाही. माझा निर्णय पुढील 2 दिवसात जाहीर करेन. मला खासदार व्हायचे असंही मोरे यांनी म्हटलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.